Amol Mitkari sir आता आपल्यासोबत आहे. मिटकरी सर, हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं की PhD करून विद्यार्थी काय दिवे लावणार आणि याच्यानंतर मोठ्या टीकेला अजित पवारांना सामोरं जावं लागलं होतं. त्याच वेळेस आपल्याला प्रश्न केला होता की PhDच्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या संदर्भात आपण काय करतात, तर त्यावेळेस आपण असं सांगितलं की अजित पवार PhDच्या विद्यार्थ्यांच्यासाठी पंतप्रधानांना भेटायला गेलेत. हिवाळी अधिवेशन उलटून गेलं, पावसाळी अधिवेशन सुरू झालं, पंतप्रधानांकडनं देखील हा विषय मार्गी लागत नाहीये का?
नीटच्या संदर्भात म्हणताय की
PhDच्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या संदर्भात?
नाही, काल मला वाटते पत्रकार परिषदेमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांनी एक भूमिका मांडली. आता ती पत्रकार परिषद मी अजून नीटपणे पाहिली नाही. नीट जसा फेलोशिपचा विषय महत्वाचा आहे तसा नीटच्या विद्यार्थ्यांचा पण विषय महत्वाचा आहे. महायुतीचं सरकार त्याबाबत गांभीर्य त्यांना आहेच, त्यात दुमत असण्याचं कारण नाही. पण मला असं वाटतं स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय याबाबत पुढाकार घेतील, कारण आता एनडीएचं सरकार स्थापन होऊन काही दिवसच झाले आणि याबाबत विधानसभेच्या निवडणुका लागण्यापूर्वी त्यावर तोडगा काढतील.
खरं तर वारंवार पेपर फुटी देखील होती आहे. पेपर फुटीच्या संदर्भामध्ये कायदा देखील व्हावा असं देखील विरोधकांचं म्हणणं आहे, सत्ताधाऱ्यांचं पण ते म्हणणं आहे, पण कायदा व्हायला इतका वेळ का लागतो?
नाही, असं असतं की कायदे नुसतं बनवून चालत नाही, त्या कायद्याची अंमलबजावणी पण झाली पाहिजे. साधारणपणे नीट पेपर फुटीचा जो प्रश्न आहे तो फार गंभीर प्रश्न आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्याचं नुकसान होत असेल तर ते शेवटी गोरगरीब कष्ट करून अभ्यास करून विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचत असतात. पण मला असं वाटतं की कायदे बनवून आता भरपूर कायदे बनतात, विधिमंडळामध्ये वेगवेगळे कायदे बनतात, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. शक्ती सुधार विधेयक जे आणलं होतं अनिल देशमुख साहेब गृहमंत्री असताना, तो पण कायदा बनला होता, पण त्याची अंमलबजावणी अजून कुठे झाली नाही. त्यामुळे कायदे बनवल्यापेक्षा त्याची अंमलबजावणी कशी करता येईल याकडेच साधारणपणे माझा वैयक्तिक हे राहील प्रयत्न.
आपणच हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सांगितलं होतं की PhDच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना घेऊन अजित पवार गंभीर आहेत आणि ते या प्रश्नाला घेऊन पंतप्रधानांना भेटणार आहेत. पंतप्रधानांची अनेक वेळा अजित पवारांची भेट झाली, PhDच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाहीये. आपण वक्तव्य केलं ते वक्तव्य पूर्ण अजूनही झाले नाही, एवढा वेळ का लागतो?
वक्तव्याचं आम्ही 100% समर्थन करतो, ते वक्तव्य झालेलं आहे. अजित दादा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना आता एनडीएचं सरकार स्थापन होण्यापूर्वीपासून काही महिन्यापासून भेटतायत. लोकसभेच्या पराभवामध्ये कुठलाही माणूस असला तर ते मनस्थिती असं नाही. आता काल राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांनी पण शपथ घेतली, त्याच्यामुळे आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, तटकरे साहेब त्या ठिकाणी आहेत आणि मला विश्वास आहे की जे आश्वासन विद्यार्थ्यांना दिलं गेलंय अजितदादांकडून विशेषतः, ते आश्वासन पूर्तता होईल. नरेंद्र मोदीजींची त्या संदर्भात भेट घेतल्या जाईल आणि ते आमचे दादा ठरवतील.
शेवटचा प्रश्न अमोल दादा, PhDच्या विद्यार्थ्यांचा विषय इतका मोठा आहे का तो फार पंतप्रधानापर्यंत नेण्या इतका मोठा आहे का?
राज्य सरकार
राज्याचा विषय आहे तो राज्यातही सॉल्व्ह होऊ शकतो, राज्य सरकार देखील त्याच्यावर निर्णय घेऊ शकतो, पण थेट पंतप्रधानांकडे
तशी आवश्यकता नाहीच आहे. राज्य सरकार निर्णय घेऊ शकतो आणि राज्य सरकार तेवढं सक्षम पण आहे. पण आता हा अधिवेशनचा कार्यकाळ पूर्ण होईपर्यंत मला असं वाटतं आपण एकदा बघू तर या, बघू तर खरी काय आहे. माझ्या माहितीप्रमाणे, अभ्यासाप्रमाणे तो Maharashtra सरकारच तो प्रश्न सोडवू शकेल. याच्या उपर काय होते जरा थोडे दिवस थांबा. मला विश्वास आहे की Maharashtra त प्रश्न सुटेल, दिल्लीला जाण्याची गरज पडणार नाही.
परवा दिवशी मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात PhD संशोधक विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक घेतली आणि कालच्या बैठकीमध्ये हा निर्णय मार्गी लागेल असं आश्वासन दिलं होतं. अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, तर चहा पाण्याच्या दिवशीच कॅबिनेटमध्ये हा विषय मंजूर होणार होता, मात्र अजून तो झालेला नाहीये. आपण पुरवणी प्रश्नाच्या माध्यमातून पुन्हा हा प्रश्न उपस्थित करणार का विधानसभेमध्ये?
नाही, नक्कीच करणार. मी माझे प्रश्न अगोदरच दिलेले आहेत. फक्त मला उद्याच्या बजेटमध्ये आणि या आठवड्याच्या कामकाजावरून अंदाज येईल की पुढं कसं कामकाज चालेल. आणि जर ते तसं दिसलं नाही 4-5 दिवसात तर नक्कीच पुरवणी मागण्या असतील किंवा ठराव असतो शासनाचा, त्यामध्ये मी त्या जे जे आयुध आहे त्याच्यामध्ये ते मांडेल आणि हा प्रश्न सभागृहाच्या पटलावर आणेल.
Amol mitkari यांनी आश्वासन दिलेलं आहे की हा विषय 2 दिवसामध्ये जर का पटलावर आला नाही तर मी तो पटलावर मांडण्याचा प्रयत्न करेन. हा विषय जो आहे PhDच्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या संदर्भातला, हा राज्य शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे, तो राज्य शासन सोडवू शकतो. मात्र हा विषय पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत गेला, खरं तर जाण्याची गरज नव्हती, मात्र अजित पवार यांनी तो गेला. या सगळ्या संदर्भामध्ये amol mitkari यांनी भाष्य केलेलं आहे. Max Maharashtraसाठी मी सागर अलकुंटे, पुणे.